मानाचा दुसरा गणपती श्री तांबडी जोगेश्वरी आता हा विसर्जन मिरवणुकीमध्ये सामील होऊन बेलबाग चौकाकडे मार्गस्थ होतोय. मंडळाचे अध्यक्ष प्रसाद कुलकर्णी आहेत. यंदाचा राज्य महोत्सव होता तो अतिशय उत्साहामध्ये 10 दिवस केलेला आहे. आज गणरायाला उत्साहामध्ये आपण सर्वजण निरोप देतो आहे. ताल पथक असेल, शिवमुद्रा पथक असेल किंवा शंकरनाथ पथक असेल, या मंडळाचं आकर्षण ठरत आहे. यावेळेस तुम्ही महालक्ष्मीचा देखावा देखील सादर केलाय.
जय जोगेश्वरी गजानन. पुण्यनगरीतील माना दुसरा गणपती. सर्व पुणेकरांचे पहिले आम्ही अभिनंदन करतो की त्यांनी आम्हाला पूर्णपणे 10 दिवस सहकार्य केलं आणि हा गणेशोत्सव व्यवस्थित पार पाडण्यास आम्हाला मदत केली. परंपरा जपून 133वां वर्ष या वर्षी आहे. या पद्धतीने 133वां वर्ष असून आम्ही ती परंपरा जपत गणेशोत्सव साजरा करत आहे आणि तीच परंपरा पुढे राहील. आणि गणरायाच्या एवढीच प्रार्थना आहे की जे काही आमच्या विघ्न येतात ते लवकर लवकर दूर व्हावी.
तेच गणपती बसण्याच्या आधीच मिरवणूक केव्हा निघणार त्याचं विघ्न होतं, मात्र ते निवडलं, केंद्रीय मंत्र्यांनी हस्तक्षेप केला आणि विसर्जन मिरवणूक वेळेत झाली. मात्र मानाच्या प्रमुख मंडळांनी 1 तास लवकर निघायचं आणि 2 तास विसर्जन करायचं, त्यामुळे वेळ कमी जास्त होतो. मग पुणेकरांना तितकीशी मिरवणूक अनुभवता येईल का? कारण सगळे पुणेकर जे आहेत मानाचे गणपती पाहायला येतात, सहकुटुंब सायंकाळी डीजेला येतील न येतील हा मुद्दा वेगळा आहे, पण पारंपरिक गणपती पाहायला त्यांना उत्सुकता असते, चर्चेचा विषय असतो. मात्र त्याच्या आधीच कोण कधी निघणार याच्यावरती वादंग झाला.
हिंदुस्थानातील पहिला सार्वजनिक गणपती श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्टच्या वतीनं सर्व गणेश भक्तांना अनंत चतुर्दशीच्या मनपूर्वक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री पुनीत दादा बालन, विश्वस्त आणि उत्सव प्रमुख, श्रीमंत भाऊसाहेब रंगारी गणपती ट्रस्ट, पुणे.
आम्ही 240 तास उत्सव कसा त्याच्यावर आम्ही फोकस केला. सुरुवातीला विसर्जन मिरवणूक हा 24 तासाचा भाग आहे, त्यामुळे आम्ही त्या गोष्टीकडे शेवटचे 2-3 दिवस लक्ष दिलं. पण पुणेकर खूप सुज्ञ आहे. पुणेकर किती तुम्ही वेळ बदलली तरी पुणेकर दर्शनासाठी हा येणारच येणार.
येणार. आणि आज त्याच पारंपरिक मध्ये पालखीमध्ये श्रींची मूर्ती आहे, विराजमान आहे, तीच आता विसर्जनाकडे मार्गस्थ होते. काय भावना आहेत, काय मागितलं बाप्पाकडे?
बाप्पाकडे हेच आत्ताच म्हणलं की जे दरवर्षी आमच्यावर विघ्न येते ते दूर व्हावं एवढी आमची श्रीचरणी प्रार्थना आहे आणि कायमस्वरूपी एक तोडगा निघावा.
आमच्यावर जे काही विघ्न येतं ते कुठेतरी दूर व्हावं आणि त्याचा तोडगा निघावा असे मंडळाचे अध्यक्ष प्रसाद कुलकर्णी यांनी बाप्पाकडे विनवणी केली, अर्चना केलेली आहे. तालपथक असेल, शिवमुद्रा असेल किंवा शंकरनाथ पथक असेल, यंदाच्या या मिरवणुकीचं हे आकर्षण झालेलं आहे. आणि तांबडी जोगेश्वरी गणपती बेलबाग चौकाकडे आता विसर्जनासाठी मार्गस्थ झालेला आहे. कॅमेरामॅन ऋषिकेशसह मी प्रीतम पुरोहित, Digital Prabhat, पुणे.